नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगासह परिसरात आज गुरुवार सायंकाळी पावसानं मुसळधार एंट्री मारली आहे. परिसरात पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं. विजेच्या कडकडाटात अचानक एंट्री मारलेल्या पावसामुळे गुरुवारची संध्याकाळ सर्वांचीच तारांबळ उडवणारी ठरली. गेल्या महिनेभरापासून तापमान एक्केचाळीस अंशांवर पोहोचल्यानं परिसरात कमालीची गरमी होती. सर्वसामान्य नागरिक उष्माघातानं हैराण झाले होते. शेतातील पिकं पावसाविना सुकत असल्याचं चित्र मलिकवाडसह सदलगा, एकसंबा, नणदी, नणदीवाडी, नेज इथं पाहायला मिळालं. संध्याकाळी धुवाधार पावसानं हजेरी लावल्यानं परिसरात गारवा पसरला, तर दुसरीकडे बळीराजा गुरुवारी संध्याकाळी झालेल्या पावसानं सुखावला असून परिसरातील पिकांना जीवदान मिळालंय. एसबी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.